एका गावात एक मुलगा राहायचा. तो अभ्यासात फार हुशार होता. घरची परिस्थिती अशी होती की त्याला अभ्यासासाठी पुरेसा वेळच मिळत नसे. दिवसभर तो शेतात काम करायचा आणि संध्याकाळी घरी परतल्यानंतर थोडाफार अभ्यास करायचा. जेव्हा तो बारावीला गेला तेव्हा संपूर्ण गावाला वाटू लागले की आपल्या गावातून पहिला क्रमांक आणणार तर हा मुलगाच आणणार, कारण सगळ्यांना माहीत होतं तो अभ्यासातही तेजस्वी आहे. बारावीची परीक्षा आली, त्याने परीक्षा दिली, पण निकाल लागला तेव्हा दुर्दैवाने एका विषयात तो नापास झाला. ही गोष्ट गावकऱ्यांना कानावर गेली आणि मग काय, लोकांनी त्याची खिल्ली उडवायला सुरुवात केली. तो शेतात जाण्यासाठी रस्त्यावरून निघाला की वाटेत भेटणारे सगळे लोक त्याला टोमणे मारायचे. तो खूप व्यथित झाला. शेवटी त्यांनी आपल्या गुरुजींना सगळं सांगितलं. गुरुजी, मी घरून शेतात जातो तेव्हा रस्त्यातील लोक माझी चेष्टा करतात, मला खूप त्रास होतो. गुरुजी हसले आणि म्हणाले, असं कर, एक मोठं भांडं घे, ते वरपर्यंत दुधानं भर, मग त्या रस्त्याने चालत जा, पण लक्षात ठेव, दुधाचा एकही थेंब खाली सांडता कामा नये. मुलाने तसंच केलं. दुसऱ्या दिवशी भांडं दुधाने तो भरून निघाला. त्याचं संपूर्ण लक्ष फक्त त्या भांड्याकडे होतं. रस्त्यात लोक काय म्हणाले, कोण हसले, कोण बोलले, त्याच्या कानावर काहीच आलं नाही, कारण तो पूर्णपणे फक्त दुधावर लक्ष केंद्रित करत होता. एक थेंबही सांडता कामा नये एवढी काळजी घेत चालला होता. आणि त्याला तेव्हा समजलं, जेव्हा आपण आपल्या ध्येयावर इतकं लक्ष केंद्रित करतो तेव्हा बाकीचं सगळं अप्रासंगिक होतं. लोक काय बोलतात, कोण काय हसतं याचा आपल्यावर परिणाम होत नाही. जसं कॅमेऱ्याचं लेन्स फक्त मुख्य विषयावर लक्ष केंद्रित करतं, बाकीचं सगळं धूसर दिसतं, तसं आपणही आपल्या ध्येयावर लक्ष इतकं केंद्रित करायला हवं की बाकीच्या गोष्टी आप आपोआप धूसर वाटाव्यात. ही कथा आपल्या जीवनात उतरवली तर लोकांशी बोलणे आपल्याला कधीच अडवू शकणार नाही. तुमच्या मित्रांनाही ही गोष्ट पाठवा आणि असेच मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी, अशाच मोटिवेशनल स्टोरी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.